गावात हात दुखायला लागले. Hey friends, welcome back to my YouTube channel. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर फ्रेंड्स, आता आम्ही आलो आहोत इथे आमच्या गो ते शेताकडे, गोट्याकडे. तर आता बघा, आम्ही ते झोक्यावरती खेळत होतो. तर आमच्या सर्वांचा अचानकच प्लॅन ठरला की आता आपण मसाले भाताची पार्टी करूया आज. तर त्यामुळे आम्ही आता आज मसाले भाताची पार्टी करतोय. हे पाहिजे बायका शेंग वगैरे तोडतात. हाय करा ना सगळ्यांनी.
हाय.
साधना काकी करा की हो. तर आता चला जाऊया आपण सामान आणायला मसाले भाताचं.
ए, काय सामान आणणार आहे?
टोमॅटो, कांदा, बटाटा तेच की आता. आता
बटाटा नाही. ए, बटाटे कुठं आहे?
तर आता मस्त अशी पार्टी करायची. तरी आता आपण भेटूया घरी. आता फ्रेंड्स, आम्ही ग इथे घरी आलेलो, पण एक खूप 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 मोठी मिस्टेक झाली. आम्ही चावीच नाही आणली, त्यामुळे मला परत जावं लागते आणि चावी घेऊन यावं लागते. याला काय बाबा झंझट आहे. असं कायम होतं पार्टीत. कुठलीही पार्टी करा तुम्ही, काय ना काहीतरी विसरतेच विसरतं. काय ना काहीतरी विसरतेच विसरतं. तुमच्यासोबत असं झालंय का नाही सांगा. आमच्यासोबतच जर वेळी होतं. तर आता बा मी निघाले गोट्याकडे परत. ते पाय दुखायला लागले सकाळपासून. वेळ झाले येर जरा झालते. पाचवी एर झाली आहे माझी सकाळपासून. काट्याचं झाड कसलं मोठं आहे, लागलं बिगलं तर कोण फुकट आलं तर कसलं लागल ना आपलं. <laughs> आई गो, परत आले आता गोट्यात ते चावी घ्यायला. मधनच जाऊया आपण, कधी ते लांब जात बसायचं, कारण की बायका पण इथेच आहेत ना. शॉर्टकटने गेलेले. मम्मी, मम्मी, चावी. इथे झोका खेळतात हे लोकांना, आम्हाला कामाला लावलंय. अगं आहे तू त्यात टाकतेस पण रेडा खाते किती. मम्मी दिके कुठं आहे घराची? आणते चावी दे ग घराची. कुठं आहे
मग आता रात्री दुर्गानच काढली, म्हणलं निवांत या तिथं वाढू बिडू लागून निवांत म्हणलं या.
घराची चावी दे की. ती घेऊ दे की मसाला मसाला घेऊ दे की.
मग काय घरी गडबड नाही.
चटणी पाहिजे हो.
तुम्ही चार तांदूळ
चावी दे की चावी.
तेच की.
आणते चावी दे.
नाही नाही करत राहा तुम्ही.
चावीन माय माझ्याकडे आजीकडे बाई.
Party cancel.
ए नाही नाही आणते आय चावी दे.
नाही चावी.
चटणी नाही, चटणी फटणी नाही.
अगं दे तू चावी दे फक्त. अगं दे की आय चावी दे की.
तरी करा काय नको उन्हात आणायचं कसा जीवाला गारवा संध्याकाळी करा.
नाही काय करत नाही काय करत तू दे चावी. ए नाही नाही चावी दे आय. आज करणार पार्टी. मित्रांनो लय कष्ट खाऊन आम्हाला चावी भेटलेली आहे. आता चलावे परत खरी. यार किती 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 काय काय करायला लागतंय फक्त पार्टीसाठी एवढं. चला काय नाही फ्रेंड्स, आम्ही अजून एक पार्टी करणार आहे आमच्या आमच्या आंब्याच्या झाडाखाली. तुम्ही पाहिलंच असेल आमच्या आंब्याच्या झाडाखालच्या पार्ट्या कशा असतात ते. मग आम्ही परत करणार आंब्याच्या झाडाखाली पार्टी. त्यात तर मला किल्ली भेटलेली आहे फायनली. परत चला परत या, काय यार चला या चला या चला या, परत दुपारी चला यायचं. फायनली जवळ आलेली आहे मी घराच्या. आता चला मी घराच्या. गेलं तर आम किती मस्त आहे ना, पहिल्यांदा बघते. दीदी आपण आता हिला चावी बंद करत आहोत.
जेवण झाले सई.
<laughs> काय घ्यायचं तर आता खोलूया कुलूप. तर आता जाऊया आत. आता इथं तिथलं पाणी प्यायला सांगितलं, सामान घ्यायला सांगितलं. गटाक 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 पित्या. अयो तुला काय कसलं चावलं तुला दुखतंय. कढीपत्ता घ्या. माझं पण काढ डोक्यात. व्यवस्थित हात ठेव सांग पहिला जातो. बरं झालं रे टिश्यू पेपर आणला. नको नको काय गरज नाही. झाले का बरोबर? आता हे सगळं जमिनीवर ठेवायला लागलं. जमिनीवर जमिनीवर.
व्हिडिओ कर की मूर्ख काय बघत.
आईच्या गावात काय नाही वर पण टाकू नको.
एवढं
हम्म बस.
अरे इथं लय वार आहे या. बघू ठेव बघू.
आम्ही तिथे थांबते टाकताना मला व्हिडिओ करून. वारं वाईट आहे.
मित्रांनो, खूप वारं सुटलंय आणि आता आम्ही करतोय मसाले भात. आता तेल टाकलेलं आहे.
बघा तेल कसलं वास. बस.
शिवांश बास कर, नको टाकू.
हे बघ, हे काय एवढं झालं ते. ए मम्मी, माझं तांदूळ धुता नाही काढणार मम्मी.
थांब हे, थांब. हम्म, टाक मग.
कांदा टाक.
मम्मा, आता भाजीपाला द्या.
कांदा टाक.
एकच लाकूड लावा पण चांगलं लावा.
कोथिंबीर आलो
हा.
संख्यानं मला एक ग्लास पाणी.
टाकी नंतर हे कर, एकदम फिल्टर एकदम चांगलं.
पूर्ण पूर्ण
आवडले तिथं सगळं वल्ल आहे.
ए ते नको मग घालू वाळ आणखी पुरुष आणायला आमच्या गोट.
वल्ल कोण टाकतं ह्याच्यात? वल्ल काटकं कोणी आणली?
या महाराज
टाकू का? हळद दाखव दिलं, दाखव शान.
हे हळद व्हायचंच टाकणार आहे. वाईस टाकणार आहे या.
हळदाची एकदम मॅगी सगळं टाकलं.
वाईस टाकणार आहे.
वाय जावा किती मम्मी टाक.
काय बरं का म्हणून काय एवढं तिकडं नाही तरी असं. थांब, हा, घालते आत काटते. आत घाल. ए मधुरी उठून तेवढं ते तेलाचं नाही ग.
तेलाचं कमी पडतंय का?
हम्म वत.
मी इथं.
तो पण उघडून टाकते ना. आलेलंच ना मग कसलं भारी वास येतो. हम्म. अगं ते आधी बघ, आधी घाण किसते आणि मग टाक.
गाण्याचे गाणंच टाकलं नाही पण तरी बी नाही. हम्म, काय होय?
ए पोरे जाळची हाय नाही तर.
पोरे.
थोडक्यात वाचलं.
करा तुम्ही इकडनं.
ए यार भाता नाही.
बस का?
गावात
हो भात माणसं आले ते तर.
बघ ना मस्त. जरा ती झिंजड. ई त्यांना नाही मग तिथे टाक दिली कुठं.
अरे असं नाही बरं वरण पण आहे की बस की.
ए यार गेलो.
चुली ओतू नको.
बस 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 बस.
ए बस बस वत वत की काय एक तांदूळ दे दे.
अगं आचारी कोण?
श्रद्धा साळुंखे.
अरे पाडशील त्याच्यात.
ए मी नाही परत काय झालं तर मी वाच.
लांबून घे, जेवढं लांबून घ्यायचं तेवढं चांगलं.
नाही नाही, आचारी श्रद्धा साळुंखे.
ए चांगलं झालं तर मी आणि नाही झालं तर श्रद्धा.
मीठ टाकले का?
हा नाही ना मग तर होय.
शिवाय लांब ये, दूर लागतोय.
भयानक लोक असलो की मग ते मीठ कमीच पडणार.
ए लगा नाही गोळा करून.
हा
वर मीठ
मित्रांनो, आमचे आचार्य आहे श्रद्धा साळुंखे, पाहू शकता आचारी. आणि स्नेहल दीदी बोलते की चांगले झाले तर स्नेहल दीदीने केले, घाण झाले तर श्रद्धा दीदीने केले. वा वा वा.
तुम्ही शेतात कसलंही करा, छानच लागतं, मस्त लागतं.
मम्मी हो तो इथं मस्त करत. फ्रेंड्स, आम्ही ते झोका बांधलाय मस्त असं एन्जॉय करण्यासाठी.
हाय गाईस.
ए बघा, मी झोका खेळ. ही एकदा लय जोराची पडलेली आणि मी पण. मला मी नाही लय जोराची पडलेली.
हाय.
तसं झोका.
असलं दोन टोपण घातले तर पुरला एवढं.
मग
अजून थोडं टाक.
दुसरीकडे
होय, तिकडे शेंगा तोडते.
तर फ्रेंड्स इथं सगळं
ना ना आम्ही मटण केलंय. लय असलं जबरदस्त कट आला ना, मटणाचा रस्सा फेकायचा कटामध्ये.
तर शेंगा काढायच्या चालू आहेत. तर दोन तीन दिवस झालं शेंगा काढतोय आणि मुलांना अचानकच काय झालंय काय माहिती, मुलांनी अचानक ठरवलंय पार्टी शेतात करायची. आज मुलांनी पण भरपूर काम केलंय. जेवढं नानानी नाना सकाळी आमचे सासरे पाच वाजता आलेले आणि ते सगळं शेतातलं भुईमुग वगैरे होता ते सगळं उपटला आणि मुलांनी ते सगळं आणून इकडं शेडकडं टाकले आणि तोडतोय पण आम्ही. आणि जे काल जे शेंगा तोडलेल्या त्या पण आम्ही शेडमध्ये टाकलेल्या शेंगा, ते पोरांनी सगळं बाहेर आणून टाकले. आणि आता त्यांना मग काय मज्जा वाटली, मग त्यांनी ते मसाले भाताची पार्टी केली.
आणि तिथं शेंगा भाजायला ठेवल्या.
आणि इकडं माझं कर ना.
अरे मम्मी
बोलते तर.
कट एकदम छान आलाय.
तर आता मुलांनी मसाले भाताची पार्टी केली. तर आता बघूया कशी कशी करतायत काय. चांगला मस्तपैकी असा तर्रीदार असा कट पण आलेला आहे. तर आता तिकडे शेंगा वाळत घातले, शेंगा वाळत घातले तिकडं आणि तिकडे शेडच्या समोर तिकडे शेंगा तोडायला लागले. तर आता आम्ही आता शेंगा तोडतो तोपर्यंत मुलांचा भात होतोय.
मी केलंय, मी करणार होते पण कोणी दिलं का? मी करणार होते पण कोणी दिलंय का तुम्हाला? दिलं नाही मग काय करता? मी फक्त चूल आणलंय, मधुराने फक्त चूल आणला, विषय संपला. आणि पातेलं हे कुणी आणलं? पातेलं आणि पुढपर्यंत तेल कोणी आणलं?
अरे धर ना, कशांत
तुला काय माहिती आहे पोरे? आयला उचलायचं कसं?
खाली पाणी गेलं नाही
कटच सगळा पडतोय. घ्या घ्या कपडा ठीक आहे.
पाणी लागल ना.
नाही करत.
लांबून घ्या.
तांदूळ प्लास्टिकच्या पिशवीत ओतून ठेवा. ती चटणीच द्या इकडं.
जान गेली पळत गार गार.
चटणी चटणी आणायला सांगितलं.
अरे हे नाही जाणे, दुसरं येतं.
अय पूनम ताई, त्या चटणी टाका की.
थोडं जेवण करायला तरी आम्ही मला तू छोटू बाजू तिथला मीठ टाक, तिला मीठ टाक.
ए, मीठ टाक, मीठ टाक, उलटून मीठ टाकलं मी.
पोरे नाही.
तुमचंच चाललेलं की तुमचंच चाललेलं की त्यांना म्हणून सांगितलं एवढंच टाका तेवढंच टाका, तरी मी वरनं टाकलं माहितीये का?
रात्री मुंबईत पडला. मॅचच्या टायमाला पडला नाही.
हे ठरवलं वांग सुकन.
रात्री मुंबईत पडला. मॅचच्या टायमाला हे ठरवलं वांग सुकन.
हम्म.